सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. जिल्हा परिषद मराठी शाळा निपाणे या शाळेच्या वतीने मी सर्वप्रथम आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज 1 ऑगस्ट 2024 म्हणजेच लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी व अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आणि या दोघंही थोर पुरुषांची पुण्यतिथी व जयंती आज आमच्या शाळेमध्ये साजरी केली जात आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतात, आमच्या गावातील प्रथम नागरिक तथा सरपंच माननीय सौ मनीषाताई यांचे प्रतिनिधीमधून या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय श्री रोशनदादा यांच्या शुभ हस्ते तसेच मान्यवरांच्या शुभ हस्ते आज लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये आमच्या शाळेमध्ये आज साजरी केली जात आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतात, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन, त्यांना पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे. यानंतर लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने आमच्या शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी भाषण करणार आहेत. इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी, इयत्ता दुसरीची विद्यार्थिनी या ठिकाणी भाषण करणार आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समीक्षा ईश्वर महाजन. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांविषयी दोन शब्द सांगणार आहे. टिळक हे भारतीय थोर सेनानी होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. Thank you.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पर्णिका रवींद्र पवार. लोकमान्य टिळक. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळकांविषयी दोन शब्द सांगणार आहे.
लोकमान्य टिळक हे भारतीय थोर सेनानी होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला होता.
नमस्कार, माझे नाव मैथिली हेमंत महाजन. आपल्या समोर स्वातंत्र्य सेनानी लोकमान्य टिळक यांच्याविषयी बोलणार आहे. लोकमान्य टिळक हे एक क्रांतिकारी देशभक्त होते. त्यांचे जन्म 23 जुलै 1856 रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे नाव बाळ गंगाधर टिळक होते. त्यांचे वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वती होते.
व्हेरी गुड बेटा.
व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व उपस्थित माझे मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक विषयी काही शब्द सांगणार आहे. लोकमान्य टिळक यांचे जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाले. त्यांच्या आईचे नाव पार्वती आणि त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक असे होते. त्यांना भारतीय स्वातंत्र्याचे जनक असे म्हणतात. लोकमान्य टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणार ही सिंह गर्जना केली. त्यांनी लोकजागृती व्हावी म्हणून केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्यांनी लोकांनी एकत्र यावं म्हणून गणेशोत्सव, शिवजयंती सुरू केली. लोकमान्य टिळकांनी 1 ऑगस्ट 1920 रोजी आखरीचा श्वास घेतला. त्यांचे हे वर्ष आपल्याला अन्यायविरोधक प्रेरणा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्हेरी गुड बेटा.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव आराध्या निलेसिंग परदेशी आहे. आज लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी साजरा करण्यासाठी आपण येथे जमलो आहोत. लोकमान्य टिळक हे थोर भारतीय देशभक्त आणि स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे मूळ नाव केशव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांनी भारतीयांमध्ये स्वराज्याची संकल्पना रुजवली आणि स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणार ही प्रसिद्ध घोषणा दिली. त्यांना माझे शतशः नमन. जय हिंद, जय भारत.
व्हेरी गुड बेटा.
नमस्कार, माझे नाव जान्हवी बटू पाटील. मी माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे सिंह गर्जना करून इंग्रजांना हरवून सोडणारे थोर देशभक्त लोकमान्य टिळक. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार.
लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरीमधील चिखलगाव येथे झाला.
चिखली येथे झाला.
चिखली या गावी झाला. लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ केशव गंगाधर टिळक व त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई होते. धन्यवाद.
व्हेरी गुड बेटा.
नमस्कार, माझे नाव राजवर्धन बबलू पाटील आहे. मित्रांनो, आज 1 ऑगस्ट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती आहे. त्यास जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला.
व्हेरी गुड. चला.
2024 आज लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी. त्यांनी आपल्या देशासाठी स्वातंत्र्य लढ्यासाठी अहोरात्र मेहनत केली. त्यांनी विविध चळवळीमध्ये भाग घेऊन ते जहालमतवादी होते. त्यांना नेहमी इंग्रजांविरुद्ध त्यांनी स्वतः खूप कष्ट केले. त्यांना विविध प्रकारच्या कामगिऱ्या केल्यामुळे त्यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली. त्यांना मंडाले या तुरुंगात डांबण्यात आले. तिथं त्यांना ठेवल्यानंतर त्यांनी तिथं जवळपास 6 वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा झाली होती. तर त्यांना गीतारहस्य नावाचा ग्रंथ लिहिला. त्यांनी जगाला, त्यांनी आपल्या देशाला एक संदेश दिला की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवणारच, असे त्यांनी ब्रीदवाक्य म्हणून त्यांनी इंग्रज सरकारला ठणकावून सांगितले. तसेच समाजात जनजागृती व्हावी यासाठी त्यांनी शिवजयंती व गणेश उत्सव यासारखे उत्सव चालू करून लोकांना एकत्र करून लोकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी त्यांनी उत्सव चालू केले. त्या उत्सवांबरोबर त्यांनी समाजाला रात्री उद्बोधन करून, प्रबोधन करून त्याच्यातून त्यांनी दिशा दिली की आपला देश हा स्वातंत्र्यासाठी, स्वातंत्र्य लढ्यामध्ये विविध आपल्याला इंग्रजांविरुद्ध लढायचं आहे, इंग्रज कसे अत्याचार करतात, अन्याय करतात याची जाणीव जागृती करून प्रत्येकात जागृती निर्माण. तशाच पद्धतीने त्यांनी केसरी हा नावाचा वृत्तपत्र चालू केले. दररोज त्या पत्रकामध्ये इंग्रजांनी केलेल्या कारवायांच्या, इंग्रजांनी होणाऱ्या अन्यायाचं ते लिखाण करत होते व आपल्या समाजात जनजागृतीचे काम व स्वराज्य लढ्याचं काम करत होते. असे आपले लोकमान्य टिळक ही 1 ऑगस्ट 1920 साली आपल्यातून निघून गेले. त्यांना नम्र प्रणाम. तसेच आपले दुसरे स्वातंत्र्य सेनानी म्हणजे अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे एक सामान्य कुटुंबात जन्माला आलेला व्यक्ती, त्या व्यक्तीने नेहमी आपल्या समाजासाठी नेहमी त्यांनी शाळेत फक्त एकच दिवस गेलेला मनुष्य समाजात राहून समाजाचे शिक्षण कशा पद्धतीने करायचं, कशा पद्धतीने समाजासाठी लढायचं, समाजात जागृती कशी करायची, हे अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या जीवनातून, त्यांनी आपल्या या प्रवचनातून विविध लोकांची जनजागृती करण्याचे काम केलं व ते त्यांनी त्यांच्या समाजाला व सर्व समाजाला पुढे नेण्याचे काम केले. जय हिंद, जय महाराष्ट्र.